नमस्कार हा सोमयाजी सुहोता सो दीक्षित आपटे आज परत एकदा तुमच्या मुखार येला। लक्ष्मी लक्ष्मीपूजनचं व्हिडिओ खूप मागणी असली खूप जणांनी मला फोन सुद्धा करून सांगले की भटी व्हिडिओ बेगीन करत आमक जावं तो हो म्हणून आणि हाय मात्र थोडे दिस चढ लांबय मकर आह पण तुमक एक गोष्ट सांगची एक मनानी येला म्हणून हा उलय की हा जो व्हिडिओ पूजेचं जो व्हिडिओ हा करतात आज हवे लक्ष्मी लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ जो केला म्हाका सगळी पूजेची तयारी करून सगळो व्हिडिओ एडिट बी करपाक तीन दिस लागले सो so, हांव करीना हा अर्थ हांव तुमच्या मनात घेयना आणि तुमकां अवॉइड करता इग्नोर करता अशांत भाग ना तुम्ही नाका ना केन्नाच हाडू नका पर्सनली अडचणी खात उरता त्यानं खंय तरी कमी पडटा अशें हांव म्हणटा पण तुम्ही अशें म्हणून म्हणू नका की हांवें व्हिडिओ जर समज कदाचीत कदाचित खंयचो व्हिडिओ सांगलो आणि हाय करूंक ना जाल्यार हांव अवॉयड करता किंवां हांव इग्नोर करता मुद्दम हांव करता अशां भाग ना म्हाका टाइम दोन तीन एक एकदा चार सुद्दां लागतात एखादो व्हिडिओ करता म्हटल्या कित्याक सगळो सेटअप सामानाची याद सगळी यादी आपण पळून जायी आता हांवें आयज दोनदा पूजा केली कित्याक दोन तीन सामान चुकले माझे आता जेन्ना आमी आम्ही पुजेक वयता तेन्ना हाड आडगो ते उरलें मग अशें म्हणून आम्ही मधी मधी राहू शकता पण व्हिडिओ एकदा चालू केल्या उपरांत तसे जायना त्यान माझी मा ही अडचण तुम्ही समजून घेऊची हो आणि तुम्हाला सगळ्यांना ह्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा व लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ तुमच्या खातिरुच स्पेशल जे शॉपकार आहात त्यांच्या खातीर केला पहिली सामान किरे लागतं ते आम्ही चला सुरू करूया तर पूजेक आम्ही किती सामान लागतले जे आम्ही घराकडे तयारी करून दोरूक जाई आणि विसरूक ना। म्हणून हा ना हे हो सामानाची लिस्ट तुमच्या फुड्यान हा सांगता ते आयकन तुम्ही सामान काढा ना हंगात पॉज पॉज करात व्हिडिओ आणि सामान पहिली काढून घ्या तर सामान किरे किरे लागतं ते सांगता दोन नारळ एक किलो तांदूळ वीस खाऊची पानं चार सुपाऱ्या मोडचे पैसे पाच केळी पंचफळां हार फुलां तुळशी दुर्वा पंचामृत वाती वस्त्रां गंध हळद पिजर कुंकू म्हणजे पिजर अक्षता माचीस अगरबत्ती दोन आंब्याचे ताळे दोनां एक कऱ्यान शॉपार वयर लाव दारार लाया छॉपच्या तूप काही लोक तुपाचो दिवो निरांजन बी पेटतात म्हणून तूप तेल कापूर पूजेसाठी नवीन वही म्हणजे जी वही आम्ही पूजा करता ती वही त्याचे स्वस्तिक काढात त्याच्या उपरांत पेडे साखर चिरमुरे वाटपा खाती उद्दीक पाण्याची बाटली घ्या थं वचन हे करपाक दोन तांबे एक आचमनाक एक पुजेक लावतात दोन पडगे एक आचमनाक एक हे लक्ष्मीची मूर्ती अभिषेक कर, करतले जर पळयो दोन घ्यायत एक पंचामृत्याक एक आचमनाक पेलो घंटा समयी एकाथ पंचारत कापूरत दोन ताटा दोन पराती चार वाटो दोन पेले चार लहान चमचे तीन नॅपकिन एक तुमचे हात पुसपाक एक जमीन पुसपाक एक देव पुसपाक खांद्यावर घेवपाक एक टॉवेल बसपाक पाठ किंवा आसन अशी ही सगळी पूजेची तयारी तुम्ही पहिली करून घ्यात घराकडे जर करतले जर सगळी सगळी तयारी ही बरी व्यवस्थित बांधून व्यवस्थित पिशवेन बॅगान भरून व्यवस्थित दोरात जेणेकरून आधीच दौरात जेणेकरून तुमका हे सगळे साहित्य पिशवी उकलले की शॉपार गेलो असे जाऊ सो हे सगळे तयारी लागी करात आणि मागे पूजे सुरू करूया सामान आम्ही पळले किंवा किरे लागतं ते आता आम्ही एक मांडणीचा प्रकार किंवा मांडणी पळया कशी असते ती सगळ्यात पहिली मध्ये एक ताट दवरला किंवा तुम्ही परत दोरू शकता तिथून पुन्हा तांदूळ फाटून कर दला आणि त्या कऱ्यान पाणी गंध फूल अक्षता सुपारी म्हणजे पैसे दुर्वा तुळशी घालपास त्याच्या उपरांत समय पेटवून दवरात उदबत्ती लावून दुवरात त्या ताटाच्या किंवा परातिच्या सोभोवती फळं तुम्ही हाडलात ती दवरपची आणि फुड्यान तुम्ही प्लेटीन दोरू शकता किंवा असेच तुम्ही पैसे दोन तिथून लक्ष्मीची मूर्ती दोरू शकता किंवा पैसे ना सुट्टे पैसे ना तांदळान मुर्ती दुनून कुशीक्र यथाशक्ती किंवा पैसे मिळतात ते तुम्ही दोन पूजा करू शकता त्याच्या रथ कापरा रथ दवरला गणेश पूजा दौला अभिषेक एक लहान बशी पंचामृत एका वाटेन काढून घ्या तुम्ही बाटलेसून हाडला जे तांब्या पळी पंचपात्री पडग तांब्यान पाणी ही सगळी तयारी त्याच्या उपरांत हंगर देवपूजेचे जे साहित्य हायन सांगलेले ते सगळे हेतून तुम्ही रेडी करून दवरात तुम्ही पळू शकता वस्त्र माचीस घंटा दुर्वा तुळशी फुला हळद पिंजर अक्षता अष्टगंध किंवा तुम्ही गंधय घेऊ शकता वाती कापूर आणि जानवे ही अशी तयारी करून एकतर तुम्ही सवळे नेसलेले असं मागीर शॉपारेर जमाना जर एक खानार तू वालो आणि जमिनीर उदिक पडतं ते पुसपास एक नॅपकिन आणि तुमचे हात पुस एक नॅपकिन आणि देवाची मूर्ती पुसपाक एक नॅपकिन असे तीन नॅपकिन हायन बरेला ते त्या त्याच्या कामासाठी असा बसपा जमनीर बसपाक आसन घ्यात किंवा पाठ घ्यात किंवा तुवालो किंवा बेडशीट मेळ घ्यात बेश्ट्या जमनीर बसचे न्हू आणि बेश्ट्या जमनीर बसून पूजा करची तर अशा पद्धतीने तुम्ही सगळे मांडणी करून मागेर तुम्ही पूजेक सुरू करचे ही परत परत एकदा तुम्ही मांडणी पळून घ्या सारखी तर अशी मांडणी करून घ्यायत आता पूजेक सुरू करूया आता आम्ही पूजेक सुरू करूया पहिली सगळ्यांत पहिली पेल्यान पाणी ओतून घ्या आणि आचमन करपाचे तीनदा पोटात घेऊ एकदा सकल सोडपचे आजम्य केशवा जनमहा नारायणाय नमः न गोविंदाय नम विष्णवे नम मधुसूदनायन त्रिविक्रमाय नम वामनायन श्रीधरायन महा ऋषिकेशायन पद्मनाभाय नम दामोदराय नम सकर्षणायन वासुदेवाय प्रद्युम्नाय प्रद्युमनायन अनिरुद्धाय नम पुरुषोत्तमाय नम अधोक्षडाय नारसिंहाय नमः जनार्दनाय जनादनाय न उपेंद्रायन हरये नम श्रीकृष्णाय नमो नम प्रारंभकार्य निर्विघ्नमस्तू कपलक वरदमोत श्री नमहा गणाधितय नम इष्टदेवताभ्यो कुलदेवताभ्यो ग्रामदेवताभ्यू नवताभ्योर वास्तुदेवताभ्यो न आदियादी नवग्रहदेवताभ्यो सर्वेभ्यो द्रेभ्यो नम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नम सुमुख करंद कपिलोगजकर्णबोदरपी पाणीपड झोडपे आणि दोयां पाणी नेत्रोदक नेटोदस्पर्श श्रीमद्भगवतो महापुरषय विष्णूोराजया प्रवर्तमानस अद्यब्रमण परार्धे, विषुपदे श्री कल्पे वैवस्वतमनंतर अष्टाविंशतमे युगे चतुष्के कलयुगे कली, कली चरणे जुद्वीरत वर्षे बौद्धावदारे दंडकारि देशे गोदावर्या दक्षिणे तिरे शालिवाहनशके सनधो वर्तमाने तिथिर्विषुस्तथा वादु नक्षत्र विष्णुरेच योगश एव सर्व विष्णुमयं जगत अद्यपुरोच्चारित वर्तमान एंगुणविशेषणविशिष्टायां शुभ पुण्यतिथ ते मज पटसून तुम्ही मुंपे मम आत्मनः पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम् अस्माकं सर्वेषां सह कुटुम्बानां सह परिवाराणां द्विपद चतुष्पद चतुष्पदसहितानां शान्त्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थम् आपले आप स्वतः च नव देवाजे नामा, आहम, अस्माकं, सह, ना सह, परिवाराणां क्षेम, स्थैर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य समस्त मंगल प्राप्ति, अर्थं समस्त अभ्युदय अर्थञ्च कल्पोक्त शुभफलप्राप्ति अर्थं दीपावली निमित्तेन महालक्ष्मी कृपा प्रसाद सिद्ध्यर्थं तथा च कुबेर देवता कृपा प्रसाद सिद्ध प्रतिवार्षिक विहित महालक्ष्मी सहित कुबेर देवता पूजनं अहं करिष्ये असे म्हणून पाणी सोडपाचे सकल आणि तीन फावटी पाणी सोडाल तरंगदया महागणपतीपूजनंच किष्ये कलशघंटाधीपूजनंच करिष्ये कल ताब्यात घाटीक आणि दिवलीक तुम्ही एक एक गंधफूल आणि अक्षता अशा घालपा असा ताम्यान गंधफूल अक्षता घातल्या उपरांत ताम्याचे हात धरप मंत्र सर पहिली ताम्यान गावरी सरस्वती नर्मदे सिंधु गावेरे जलेस्मिन सन्निधीं गुरु कलशे गंगाधी तीर्था न्यवाहयामी कलशे वरुणाय नमो नमहा सकल गंधा अक्षत पुष्पम समर्पयामी घाटीक घालपासे आगमार्थं तु देवानां गमनार्थं तुर्कृषां कुर्वे घंटा रवं तत्र देवता वानरक्षणं घंटिकाये नमो नमः सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि दिवलिके कल्पजे भूदीप ब्रह्म रूप ज्योतिषां प्रभुर अभयः आरोग्यं देहि पुत्रांश्च सर्वार्थांश्च प्रयच्छमे दीप देवताभ्यो नमः सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि तुमका जे आम्ही ताळे सांगलात एक ताळ कल हातून कलशान कऱ्यान घातला आणि दुसरं ताळो व शॉपचे वैर खरी दाराचे शोप शौप, लावून दवरपाचो पहिली आणि तेचेर एक गंध फूल सर्व मंगल मंगल शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमो सुदे श्रीमन श्रीमंत महालक्ष्मे नमो नमहा सर्वोपचारार्थ हे गंधाक्षत पुष्पम समर्पया आम्ही एक तुळशीचे पान ताब्यात उदक उदकां बुडवून सगळेकडे फाफडून आपल्याचे फाफोडपचे अपवित्र अपवित्र वा सर्वा अवस्थांसमरे पुंडरे काक्षम सबा ह्या भयंतरा ही सर्वो शुचि ही आता गणेश पूजेचे पूजा करूया गणेश पूजेची पहिली खची पूजा करताना सुरवातीक गणपतीचे पूजन करून मागीरूच फुडली पूजा करपाची असे असे शास्त्र असा म्हणून गणेश पूजेचे आम्ही एक तांदूळ आणि न्ल जो दला त्याची पूजा करूया आम्ही पहिले हात जोडून गणपतीचे स्मरण वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्वि सर्व गणेश गणेशेचे तांदूळ नमो महाध्यायामी महा ध्यानार्थे अक्षतां समर्पयामी आवाहनार्थे आणि दोनदा अक्षता आवाहनार्थे आसनार्थे अक्षतां समर्पयामी आचमन जे केलं ते पाणी ओतपाचे परग्यान दुसरे पाणी भरून घेऊन एक पहि नाचेल्पाचे महागणाधिपतय नमो न पादव हो पावंदपटन पाणी सोडपाचे महागणाधिपत नमो नम हस्तो हो अर्घ्यम समर आचमनीयं समर्पयामि स्नानीयम समर्पयामी वस्त्र गाल्पाचे तामडे मे मेलोकलज्ज्ञ निवारणे मयोपपादि दुभ्यम उपासी प्रतिगृह्यता वस्त्रोपवस्त्रार्थे कारपासा वस्त्र समर्पया मी तांदूळ घालपाचे यज्ञो अक्षधान समर्पया मी पहिली गंध मागे हळद मागे पिंजर घालची चौथ्या बोटात गंध लाव श्रीखंडन चंद्रम दिव्यम गंधाट्य सुमनोहरम विलेबण सुरश्रेष्ठ चंदनम प्रतिक्रिया विलेपनार्थे चंदरम समर्पयामि त्याच बोटाचे आणि अंगठ असे धरून चिमटेन हळद घालची रुद्धिसिद्धीभ्यान्नमहा हरिद्रा कुंकुमम तशीच पिंजर घालपाची हरिद्रा कुंकुम सकल सौभाग्यद्रव्यम समर्पया परत तांदूळ घालपाचे घालवाचे महा, महा अलंकारार्थे अक्षदान समर्पयामि तांबडे फूल मेळ जर नाजाल्यार खंयच्या खाचे घालू येतात माल्याधिनी सुगंधीनी मालत्यादिनी वै प्रभो मयार्थतानी पूजा पुष्पाणी प्रतिक्रियता पूजार्थे ऋतुकालोद्भव पुष्प समर्पयामि हरियाळी घालपाची यथालाभ दूर्वाकुराश समर्पयामी महागणाधिपत ये नम उद्बत्ती दाखवची वनस्पती लसोद्भूत ओगंध देवगंध उत्पन्नः आग्रेय सर्वदेवानां धूपयं प्रतिगृहता महागणाधिपतये नमहा धूपमाग्राभयामी धूप दीप अन्दर शयामी दिवो तुपाची जर वात आहा जाल्यार ती मात्शीच घेवन पेटोयात तेलाचो जर दिवा आसा जाल्यार तेलाच्या हेचेर तेलाचो दिवो पेटो वात पिटोयल्या उपरांत ताका एक मारीक्षगन्दन गंधफूल तुमा भृद पिंजोर तरी लावून ठेवाचे मिरणजनाक केवा के तुम एकादतिकिने तुमचे आसातेतून तैलाञ्जा वर्तै संयुक्तम भनिना योजनमया दीपं गृहान देवे गतलोम नnabla भक्तारी बम्रेक्षामि देवाय परमात्मने श्राधिवान्रयाद् घोरा दीपो यं प्रतिगृहीताम महागणाधिपतये नम दीपं समर्पयामि महागणाधिपतये नम हर्याळी किंवा फूल घेऊपाचे आणि नैवेद्य दाखवपाचं नैवेद्यार्थे अंशतः पुरत स्थापित रंभा फल नैवेद्यम हतार पाणी घेऊपाचे आणि पाच फावटी फोटपाचे नैवेद्याच्या कुशी प्राणाय नमहा अपानाय नम व्यानाय नम उदानाय नम समानाय नम ब्रह्मणे नम एक तुळशी एक फुलाची पाकळी किंवा एक हर्याळी નૈવેદ્યા ગોડ સાખર દોરલા એક ગણેશ પૂજે છે સમર્પયામી દોનદા પટક્યાન પાણી સોડવાનું દોન તીનદા નૈવેદ્યમધે પ્રાચનાાર્થે પાણીય સમર્પયામી ઉત્તરાપોષણમ સમર્પયામી હસ્તપ્રક્ષાલનમ સમર્પયામી મુખ પ્રક્ષાલનમ સમર્પયામી એક ફૂલ ઘઉન ગંધાન બુડોન ગણેશ પૂજે કરોદર્તન પુષ્પદ્વારા ચંદનમ સમર્પયામી વિડ્યા છે પાણી ઘે मुखवासार्थे फोगी फल तांबूलम दक्षिणार्थे किंजल व्यावहारिक द्रव्यम समर्वयामि हद्दुरुपाचे प्रार्थना अर्पयजे नमस्कारोमे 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 अचिन्त्याव्यक्तरूपाय निर्गुणाय गुणात्मने समस्त जगदाधार मूर्तेय ब्रह्मणे नमः प्रार्थना पूर्वक का नमस्कारान् समर्पयामि अशहद्दुरुपाचे जायते मालूमुरुपाचे आवाहन न जाना न जानामि न जानामि तवारजनं पूजां च व न जानामि क्षम्यराम परमेश्वर मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरा यत्पूजनं मया परीपूर्ण परिपूर्णं मे अन्यथा शरण नासी थमेव शरण मस्माण्यभाव रक्षरक्ष परमेश्वरी पाणी पडिन झोडपाचे अनेन मया यन कृतपूर्वाराधन भगवानतेन श्रीमहागणपती प्रियता आता मुख्य मुख्यदेवतेची पूजा म्हणजे महालक्ष्मी आणि कुबेर म्हणजे करजुदूर्त कुबेराचारिणी कुबेर धनचं ईश असं म्हणू येतात आम्ही आणि लक्ष्मी ही देवता त्यांची दोघांचा आशीर्वाद करून आपल्याक धनद्रव्य अशी प्राप्ती जावची असो एक उद्देश धरून आम्ही त्याची आज त्यांची पूजा करतात तर आधी अक्षता घेऊया आणि लक्ष्मीची आणि कुबेराचे स्मरण करून त्यांचे तांदूळ घालपचे आहात नमोदेवे महादेवे शिवाय सतत नमहा नम प्रकृत्य भद्राय नियता प्रणता स्मदान महालक्ष्मी नमो महा ध्या मिधान्थे आवाहनार्थे आसनार्थे अक्षरां समर्पया कुबेराय कुबेरायन महा ध्या आवाहनार्थे आसनार्थे अक्षतां समर्पया आम्ही दोन दोनदा अक्षता घालपास दोघांचे आणि जशी आम्ही गणपतीकडे तिघांची वांगडात पूजा केली तशी आज लक्ष्मी आणि कुबेराची दोघांची वांगडात पूजा सहित कुबेर देवताभ्युन महा अक्षता घालपचे ध्या आवाहनार्थे आसनार्थे अक्षदान लक्ष्मी लक्ष्मीसहित कुबेर देवताभ्यो नमो नमः एक, एक पळी पाणी घालपास पादयो हो पाद्यम समर्पयामी लक्ष्मी सहित कुबेर देवताभ्यो नमहा तुम्ही जर अभिषेक करतले ज्या मूर्ती दुसऱ्या एका पडघ्यान घेवपाची सकयल आणि जर अभिषेक करचे ना नार फुडली पूजा तुम्ही हे सगळे स्कीप करून पुढे तुम्ही पूजा करू शकता नमस्ते एक फूल घेऊ गंधान भरून पाणी डाव्या हातीन अक्षता घेऊ आणि तिथून हे फूल आणि महालक्ष्मी नमो नम अर्घ्यम समर्पयामी आणि एकदा तसेच करून वयर कऱ्याचे नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधार अर्घ्यन्ह प्रतिगृहता अर्घ्यम समर्पयामी आणि दोनदा पाणी घालवाचे अर्घ्यांतरेण आचमनीय समर्पयामि स्नानियम समर्पयामी पंचामृतई स्नपयिष्ये पंचामृत जाडला ते घेऊन पाच फावटी मूर्तीचे पाच फावटी पयोभून घालपाचे पयोदधिृतंच मधुशर करुतं पंचामृतेन स्नपन प्रियता परमेश्वरी महालक्ष्मे नो महा पंचामृत स्नानं समर्पयामि महालक्ष्मे नमो नम कुबेरात घालवाचे पाच फावटी एकदाच भरून घेऊन पाच घातले तरी हरकत ना पयोदधी व मधुजर कर करुत पंचामृते स्नपन प्रियतां परमेश्वर पंचामृतस्नानं समर्पयामी परत एक एकदा पाणी पंचामृत पंचामृतस्नानानंतर शुद्धोदक स्ना कुबेर सहित श्रीमन महालक्ष्मी नमो नम स्नानी समर्पयामी सकलपूजार्थे एक गंधफूल अक्षता गंधाक्षत पुष्प समर्पयामी कुबेर श्रीमन महालक्ष्मीन नमो नमः महा। सर्वोपचार्थ गंधाक्षत पुष्प समर्पयामी तुळशीचे एक पान घेऊन पंचामृताचं नैवेदवायचे लक्ष्मीसहित कुबेर देवताभ्यो नमोन पंचाशेष पंचामृत नैवेद्यम नैवेद्या प्राणायानमहा अपानायन व्यायानान महा उदा समनन्म ब्रह्मणेन मौन महा एक तुळशीचे पान पंचामृतन घालपाचे बाकीचे देवीकडे दौरपाचे शेष पंचामृत नैवेद्यम समर्पया मी दोनदा पाणी सुरू पंचामृत नैवेद्य समर समर्पयामि नैवेद्यमधे प्राशनार्थे पाणी समर्पयामि उत्तरापोषण हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं समर्पयामि अभिषेकस्नानं आणि एक पाच फावटी पाणी घालपाचे अभिषेक स्नानं समर्पयामि महालक्ष्म नमो नम स्नानं समर्पयामि मृत्यू घेऊ आणि दुसरं जो नॅपकिन हाडला तुम्ही त्या नॅपकिन ती मूर्ती पुसपाची आणि परत असली तशी वेळ दोन लक्ष्मी सहित कुबेरदेवताभ्यो नमो नम स्नानं समर्पयामी लक्ष्मी सहित देवताभ्यो नमो नम अक्षता घालपाची सुप्रतिष्ठित मस्तो सुमो तमस्तो सु जी फुला आहात म्हणजे अभिषेक करच्या पहिली घातलेली ती सगळी काढून कुशीक द आणि अक्षुता गल्पचो सुप्रतिष्ठितमस्तू वस्त्र गल्पचे दोघांमुळे तांबडे घालू हरकत ना मे मेलोगलज्जा निवाे मयोपवारिते तुभ्यम वाससे प्रतिगृहता लक्ष्मीसहित कुबेरदेवताभ्यो नमो नमः वस्त्रोपवस्त्रार्थे कामर्पयाुबेर जान्वे गल्पचे कुबेरदेवताभ्यो नमोन यज्ञोपवतं समर्पयाीसित कुबेरदेवताभ्यो नमो नंदचे श्रीखंडंचंदरंदिव गंधाढ चौथ्या पोटांत गंध लावे श्रीखंडनचंदरंदिव गंधारं सुमनोर विलेपन सुरश्रेष्ठ चंदन प्रतिक्रियता विलेपनार्थे चंदनं समर्पया हळदा आणि कुंकु घालपाचे पहिली हळद कुबेर कुबेरदेवताभ्यो नमो नम हरिद्रा कुंकुमं कुबेर कुबेरदेवताभ्यो नमो नम तांदूळ घालवायचे अलंकाराथे लक्ष्मी समर्पयाम लक्ष्मीसहित कुबेरदेवताभ्यो नमो नम फूलकल्पचे माल्याधीनी सुगंधीने मालत्याधी मय प्रभो मया ऋतानी पूजा पुष्पा प्रतिक्रियता ऋतुकालोद्भव ऋतुकालोद्भवुष्पं समर्पया तुळशी आणि दुर्वल्प लक्ष्मीसहित कुबेरदेवताभ्यो नमो नम यथा लाभ तुलसी दलपत्र समर्पयाभ दूर्वाकुराश समर्पया लक्ष्मीसहित कुबेरदेवताभ्यो नमो नम पत्री समर्पयामी लक्ष्मीसहित कुबेरदेवताभ्यो नमो नम अगरबत्तीधूपंजकूपती वनस्पती रसोद्धा गंध उत्तम आध्रेदेवा धूपोय प्रतीक्रियता लक्ष्मीसहितकुबेरदेवताभ्यो नम धूपमाग्रापयामी दिवस तैलच्चवती संयुक्त मनुष्य योगिरमया दीपं गृहाण देवे त्रैलोक निमिराप भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहिमानिरयात घोरा दीपोयम प्रतिगृहदा दीपं समर्पयामि आता तुम्ही कधी पेढे साखर किंवा हाडला जर ती नैवेद्यात तुम्ही जर दोरतले जर आता दोरू हरकत ना हाडू ना जर पंचफळाची आहात ती नैवेद्यात दाखवून हरकत ना फुलाची पाकळी आणि तुळशीचे पान अशा हातात घेऊन त्याचे पाणी घालपास दाव्या हातीन डोळे धापचे आणि पाच फावटी बोलवपचे नैवेद्यार्थे अर्थ हे अंशतः पुरतच स्थापित नैवेद्यम नैवेद्य आम्ही प्राणायामहा अपानायन महा व्यानय अपाना महा उदायन महा समान महा ब्रम्हणय महा नैवेद्यम समर्पया आम्ही एक पाकळी नैवेद्य किती हाडला त्याचे द्या बाकीचे एक पाकळी वैर कुबेराचे घालची आणि बाकीचे सगळे लक्ष्मीकडे दोरपाचे नैवेद्यम पडगण पाणी सोडपाचे प्राशनार्थे पाणीयम समर्पयारापोषण समर्पयामी हस्तप्रक्षालनम हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनम मुखप्रक्षालनं समर्पयामी दोन्ही विड्यांचे एक एक वेळी पाणी घालपाचे उगी फल तांबूल समर्पयामी दक्षिणार्थे किंचित व्यावहारिकद्रव्यम समर्पयामी नमस्करो मी नमस्कर नमस्करो मी तुम्ही पंचारत हाडला जर पंचारत आता आणि पंचारत दाखवल्या उपरांत कापूर दाखोपाचं हाडून ना जर सरळ कापूर पेटून कापूर दाखोपाचं कर्पुरा कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम मृगेंद्रहारम सदा वसंत हृदयारविंदे भवं भवानी सहित नमामे चंद्रादिच धरणिर्विद्युतग्नी सुधैव त्वमेव सर्व ज्योतिंशी आर्तिक्यं प्रतिगृह्यता कर्पुरार्तिक्यदीपं समर्पयामि लक्ष्मीय सहित कुबेर देवताभ्यो नमो नमः नमस्कारान् समर्पयामी उठून प्रदक्षिणा करपचे लक्ष्मीय सहित कुबेर देवताभ्यो नमो नमः यानेगा नि चपावाने जन्मान्तर कृतानि च तानि दानं विनश्यन्ति प्रदक्षिणां पलेपदे नमस् सर्वहितार्थाय यजकदा धारहेतवे साष्टांगो प्रणामस्ते प्रयत्ने नमो नमोस्वनंदय सहस्रमूर्त ये सहस्रपादाक्षिशिरोबाहवे सहस्रनाम्ने पुरषाय शास्वते सहस्रकोटीयुगधारिणे नपूर्व नमस्कार प्रार्थनापूर्व नमस्कारान समर्पया प्रार्थना नमस्का प्रदक्षिणान समर्पया एक नमस्कारकल्प सुरसा शिलसा कराभ्यां जानुभ्यां जाणूभ्याणामोष्ट तो एकदा बसपाजे आता कीवंतू मैं उभे हात धरू उभेनी माझे हात धरू पाजे आणि जायते मागून घेऊ आवाह न जानामी न न जानामे तवारजनं पूजां चैव न जानामे क्षम्यतां परमेश्वरी मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूरणं त्रस्तुमे अन्यथा शरणं नासि त्वमेव शरणं मम तस्मात् करुण्यभावेन रक्षस्व परमेश्वरी अपराध जराणि कृन्ते हरनि संमया दासोयमिती मामत्वा क्षमस्व परमेश्वरी गदं पापं गदुखं ग्रंधारुद्रमेच च पुण्याच् तप दर्शनात पं जयं देे जयंदे यशो दे ध्विशोदे पु धनंदे सर्वान कामाश्च दे मे यच नामोक्त पूजा क्रियासु न्यूनो संपूर्णता याती सद्यो वंदे तमच्युतम प्राथनापूर्व नमस्कारा समर्पया एकदा अनेन मया ज्ञानेन कृतपूर्वाराधन भगवान भगवती महालक्ष्मी सा... कुबेरसहित महालक्ष्मीदेवताप्रियता तच्छ्रमापणस्तू प्रतिनिचे पुनराजम्य श्रीकेशवाय नम नारायणाय नम माधवाय नम स्वल्पाचे सख् गोविंदय नम विष्णवे नमो विष्णे नमो विष्णवे नमहा तर अशा प्रकारे आम्ही ही पूजा पळली तशी तुम्ही करात सांगणे तुमच्या तुम्ही किरे घालात ते घाला तुमच्या जी मनान इच्छा आह ती उल दाखवत म्हणजे सांगणे तर अशी ही पूजा मला जाता त्या पद्धतीन तुम्हाला आपली दाखवली तुमची सोय दा जाऊ म्हणून हायन पूजा तुम्हाला सांगला तुम्ही यथाशक्ती जर कितें ना गंध ना हळद कुंकू ना आणि कितें ना तेच्या जागी अक्षता तुम्ही घालूं येता खंयचीय वस्तू हाडूक ना विसरलो किंवां ती जायीच अशा भाग आमच्या शास्त्रांत खंच ना थंयसर काय मेळोंक ना भाव भावरसान तुम्ही अक्षता घालात आणि त्या अक्षतांचेर देव मानून घेता अशें न्हू की सगळे उपचार केल्या उपरांनच देव प्रसन्न जाता तर अशा पद्दतीन तुम्ही पूजा करात आणि तुमकां सगळ्यात ही दिवाळी बऱ्याणी वयची आणि अनुच्या पेक्षा फुडल्या वर्षा तुमचे घरांले जे धन आहात ते दुप्पट तिप्पट चौपट जाऊचे असे हा हावू महालक्ष्मीकडे मागता आणि तुमच्या सगळ्यांचे देव बरे करून कर म्हणून व्हिडिओ हा हंगा सोपयत धन्यवाद